नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
Daryapur दहीहंडा रस्ता झाला मरणाचा रस्ता. निवडणूक येतात, निवडणूक जातात, परंतु Daryapur अकोला दहीहंडा रस्ता हा अजून देखील प्रशासनाच्या प्रतीक्षेत आहे. लोकप्रतिनिधींनी आश्वासन तर देतात, परंतु दिलेले आश्वासन ते पाळत नाहीत, असेही नागरिकांनी बोलून दाखवत आहेत. दहीहंडा Daryapur रस्ता हा अनेक वर्षापासून खड्डेमय झालेला आहे. सार्वजनिक बांधकामचे अधिकारी व रस्त्याची डागडुजी करणारे ठेकेदार यांच्या संगनमताने या रस्त्याची अनेकदा डागडुजी करण्यात आली, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संगनमत असलेले ठेकेदार यांच्यामुळे डागडुजी सुद्धा निकृष्ट दर्जाची झाल्याची बोलल्या जात आहे. Daryapur दहीहंडा मार्गावरून जोडलेले सर्व गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी Daryapur गाठावे लागते. Daryapur शहर या रस्त्याची प्रमुख बाजारपेठ असून आरोग्य, शिक्षण, व्यवसाय रस्त्यामुळे धोक्यात येताना दिसत आहे. रोज या रस्त्यांमुळे अपघाताचे सत्र सुद्धा वाढलेले आहे. प्रशासन आता मोठ्या अपघात होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न सुद्धा नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. प्रशासनाने हा रस्ता लवकरात लवकर करावा, आता ही मागणी जोर धरत आहे. Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, Daryapur.